तर वोट करून आलोय आता, वोटिंग करून आलोय. सर्वजण वोटिंग करून आले. अक्षय पण आला वोट करून, राज पण आलाय वोटिंग करून. राजचा पहिला वोटिंग आहे.
पैसे भेटणार ना तुम्हाला?
अरे तू हे वरती गेला ब्लूटूथ. ब्लूटूथ असा काय असू दे. नमस्कार मंडळी, मी शिवम पडेल, ओढ कोकणचे यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे वोटिंग, मतदान असल्यामुळे आज आलो गावी. रात्री आलोय गावी, रात्री साडेतीन वाजता गावी पोचलोय. आता चाललोय वोटिंग कराय आलोय. बूथवरती रिसीट घेतली, आता चाललोय, आता वोटिंग करायला चाललोय. बूथवरती माणसं भरपूर आहेत. आबा बूथवरती आहे, सरपंच आहेत बूथवरती. आबा. तर वोट करून आलोय आता, वोटिंग करून आलोय. सर्वजण वोटिंग करून आले. अक्षय पण आला वोट करून, राज पण आलाय वोटिंग करून. राजचा पहिला वोटिंग आहे. करतोय आता अक्ष ए पोहेवाला. इकडे सर्व जेवणाची तयारी चालू आहे. काय म्हणताय ताई, काय म्हणते? अभिचा बड्डे आहे दादाचा. ए साईडला ना जरा. Birthday to you. Happy birthday to you. हे उडवे आहे आमच्याकडे, भारा बांधून अशी उडवी बांधतात,
कशा त्या पिशवीचा वाजव.
हा
उडवी लावली जाते.
ओके. तुम्ही आम्ही दोघे.
जाता जाता नाही. जेवण करून झालोय, आता चाललोय, आता बुतावरती चाललोय जरा. पोरं सर्व तिकडे आहेत, तिकडे जातो जरा मजाक मस्करी बघूया काय करतात ते. जेवण करून झालोय, बूथवर जाऊन पण बसलो, जरा टाइमपास केला. अक्षय आला, हा हा
आम्ही आम्ही बघितलं, आम्ही आम्ही
हा राजभाऊ कदम.
राजभाऊ आहेत, मुंबईचे आहेत, मुंबईवरनं वोटिंगला आलाय.
आम्ही बघितली. अरे अरे ह्याला ना आम्ही वाटून होतो.
आम्ही वोट केलंय, वोट केलंय.
अरे आम्हाला पण घातला असतो तो फोर बसवाला.
कुणाला घासली तुम्ही बसवाल्याला?
आम्ही ना कोणा घातली, आम्ही नव्हतो ह्याच्यात, गोट्या होता.
तुम्ही कोणाला घासू नका. शिवराज धाबा, धाब्यावरती आता जेवायला चाललोय, जेवण करूया मग निघूया. आणि इथे सर्वजण बसले. रे पंकज, टेस्ट कशी आहे रे? क्वालिटी भारी आहे ना? रे पंकज, कशी टेस्ट आहे?
त्या वाहनांना खाणार फक्त.
टेस्ट करून सांग पंकज, टेस्ट करून सांगतोय. एक नंबर. चला बुऱ्या काय या क्वालिटी भारी आहे. तर या सर्वांनी व्हिजिट द्या शिवराज धाब्याला. मस्त आहे.
अक्षदा एक नंबर.
जर का तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.